आपण आज होडीत किती माणसे हा खेळ खेळणार आहोत. तो खेळ कसा असणार आहे, आपण अगोदर सर्कल बनवणार आहोत आणि सर्कलमध्ये तुम्ही काय करणार आहात, पळणार आहात. तुम्ही म्हणायचं होडीत किती माणसे, मग मी म्हणेन 4, 3. मग 3 म्हणलं की 3चा गट करायचा, 4 म्हणलं की 4चा गट करायचा, 2 म्हणलं की 2चा गट करायचा. ज्यांना 2 म्हणजे 2 समजा सांगितलं मी आणि ज्याला जोडीदार सापडला नाही तो काय होईल, आउट होईल. कळला का खेळाचे नियम कळले का?
हो.
हा. Circle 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 stop. चला हा स्टार्ट the game. गणे आउट, गणे आउट. ह्यातले कोण आउट आहे? एक जण बाहेर निघ, नंतर आलेली बाहेर निघायचं. चला
नाही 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 नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गौऱ्या, गौऱ्या निघ बाहेर. चला स्टार्ट. होडीत अरे किती माणसं झाले ते मोजा की. सगळ्यांना घ्या बाकीच्यांना गायबाने. किती जण आहेत? किती जण आहेत?
अरे आउट नाही, तुम्ही 7 व्हायला बाजूला, बाकी की बाजूला 7 झाल्यावर.
3, 4, 5, 6, 7.
चला दोन एवढे 4 झाले. चला तुम्ही चौघ जण बाजूला. चला होडीत किती? चला स्टार्ट.
होडीत किती माणसे, होडीत किती माणसे.
पाच पाच पाच. चला आउट आहे, आउट आहे. चला स्टार्ट. होडीत
होडीत
गायबाने तुला कळत नाही का दोन? हा चला स्टार्ट. होडीत
सहा.
चल ओम बाजूला चल, चल आउट चल. हा
होडीत किती
माणसे, होडीत किती माणसे, होडीत किती माणसे?
बोल. होडीत चार. चार झालेले कळत का तुला?
बरोबर ना, मग ती बाजू काढते ना तिला का?
काढीत नव्हती घेत.
नाही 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 काढीत होती.
चला. होडीत किती माणसे, होडीत किती माणसे? पाच. होडीत किती माणसे, होडीत किती माणसे? तीन. चला. होडीत किती माणसे, होडीत किती माणसे? दोन. चला ह्यांच्यासाठी बिग हँड.
हम्म.
आता घेतलेल्या खेळामध्ये या दोघींचा पण विजय झालेला आहे, परंतु आपल्याला एकच विजेता काढायचा आहे. त्यामुळं हा बॉल म्हणजे या दोघींचे डोळे बांधलेले आहे. हा बॉल ज्याला सापडेल त्या आवाजाच्या दिशेने जो जाईल आणि ज्याला सापडेल तोच विजेता होईल या खेळाचा.
ए, ऋतुजा! Well done, well done, well done.